मधुर आणि तोंडात विरघळणारे फेसून केलेले रव्याचे लाडू. यातली महत्त्वाची पायरी म्हणजे बारीक रवा मंद आचेवर व्यवस्थित भाजून घेणे. ही प्रक्रिया जरा वेळखाऊच आहे, परंतु रव्याबरोबर खेळायची आवड असेल तर कंटाळा येत नाही. मी कोरडा रवा आधी भाजून घेते. एक एक वाटी, दोन दोन वाटी जसा जमेल तसा रवा भाजून घ्यावा. हळूहळू रवा रंग बदलतो हे आपल्या लक्षात येतं. त्याचवेळी या रव्यामध्ये अंदाजाने थोडंसं गाईचं तूप घालावं आणि रवा परतून घ्यावा. या रव्याला असा छानसर पिवळसर रंग येतो. 1.5 किलो रव्यासाठी मी पाव किलोपेक्षा थोडंसं जास्त गव्हाचं पीठ अशाच प्रकारे भाजून घेतलं. गव्हाचं पीठ हे लाडूला घट्टपणा आणण्यासाठी उपयोगी पडतं. त्यामध्ये कमी जास्त प्रमाण झाले तरी चालते. इथे मी जवळजवळ 0.75 लिटर गाईचं तूप आणि पिठी साखर फेसून घेतले होते. पिठी साखर घरातच बनवली तर लाडूला गोडवा खूप छान येतो. इथे पिठी साखर रव्याच्या प्रमाणात 1 वाटी कमी घेतली. साखर तुपात चांगली फेसली की छान एकजीव होते आणि ती लाडूमध्ये सर्वत्र समप्रमाणात मिसळते. फेसलेल्या पिठी साखर आणि तुपामध्ये वेलची पावडर मिश्र करून घेतली. त्याचबरोबर थोडीशी जायफळ पूडही मिश्र केली. त्यानंतर भाजलेलं गव्हाचं पीठ आणि भाजलेला रवा मिश्र केला. थोडी खारीक पावडर टाकली की मिश्रणाला चांगली चव येते. त्यानंतर चारोळी, मनुका आणि आपल्याला हवे तसे ड्रायफ्रूट्स लावून मस्त लाडू वळून घ्यायचे. गव्हाचं पीठ टाकल्यामुळे हे छान बाइंड होतात आणि भुसभुशीत होत नाहीत आणि फेसलेल्या पद्धतीने केल्यामुळे कडकही होत नाहीत. गव्हाचं पीठ करण्यापूर्वी गहू शक्यतो भाजून घेऊन त्यानंतर त्याचं पीठ केलं तर अतिउत्तम. पण अशा पद्धतीने केलेले लाडूही खूप छान लागतात. धन्यवाद.